हॅलो, नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार, बोला ना.
आज आहे म्हटलं 10 ऑगस्ट, तर सकाळचे 6 वाजलेले आहे, तर पुढील हवामान अंदाज कसा राहणार सर?
सकाळपासून आपण बऱ्याच ठिकाणी नाशिक असेल, सांगली असेल या परिसरामध्ये ढगाळ वातावरण झालेलं आपण पाहतोय. तर कुठे हलका ते मध्यम सकाळच्या वेळेला फटकारा वगैरे हे तुम्ही महाराष्ट्रातल्या बऱ्याच भागामध्ये दिसणार आहे 7-8 वाजेपर्यंत म्हणा.
हम्म, हम्म,
तर दुसरी महत्वाची गोष्ट आहे, हे वातावरण नांदेड सारख्या ठिकाणी, विदर्भासारख्या ठिकाणी मोकळीक दिसणार आहे. एकंदरीत ही येणाऱ्या 12 तारखेची चाहूल असणार आहे.
हम्म,
पण जे खानदेश भाग आहे, दुपारनंतर या भागामध्ये जळगाव असेल, खानदेश असेल, ऊन आणि पावसाच्या सरींची शक्यता आहे. अक्टो कोलंबस नावाच्या ढगांची निर्मिती म्हणजे काळ्या कलरचे ढग पण थोडे पळतीवर असणारे ढग या भागामध्ये पाहायला मिळतील.
हम्म,
पैठण असेल, वैजापूर असेल या भागात देखील कुठे तरी भाग बदलत पाऊस दिसेल. त्याचबरोबर अहमदनगरच्या पण मोजक्या भागामध्ये पावसाची शक्यता आहे, पण तो 10-20% ठिकाणी, आभाळ मात्र सगळीकडे असेल. आणि याच भागामध्ये दुपारनंतर वातावरण हळूहळू मोकळं देखील सुरुवात होईल.
हम्म,
आता रविवारची कंडिशन अशा प्रकारे असेल, कारण की रविवारी म्हणजे 11 तारखेला राज्यातलं वातावरण हे सकाळपासून एक ढगाळल्यासारखं पश्चिम महाराष्ट्रात पाहायला मिळेल, पण दुपारनंतर या वातावरणामध्ये आणखी मोकळीक पाहायला मिळेल. म्हणजे पावसाचा जो शक्यता आहे, पावसाची जी आपण त्याला म्हणतो टक्केवारीनुसार जी व्याप्ती आहे ती आता कुठेतरी कमी होताना आपल्याला ह्या 11 तारखेपासून पाहायला मिळेल. आणि एक्झॅक्टली जी 12 तारखे आपण मागच्या काही दिवसापासून सांगतोय, या 12 तारखेला महाराष्ट्रामधल्या जवळपास सांगलीपासून तर म्हणजे मध्य महाराष्ट्रात सगळीकडे, दक्षिण महाराष्ट्रात संपूर्ण जिल्ह्याला, पूर्व विदर्भातल्या सगळ्या जिल्ह्यांना आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या फक्त नाशिक आणि मालेगाव वगळता तुरळक ठिकाणी इकडे पाऊस पाहायला मिळेल, पण तिकडे सुद्धा उघडीप ह्या भागामध्ये पाहायला मिळणार आहे.
हम्म, हम्म,
आणि एकंदरीत हा पाऊस पूर्णपणे 100% बंद नाही होणार, तरी बी 98 ते 95% बंद होईल आणि 2-3% कुठे पाऊस होऊ शकतो, कारण की स्थानिक वातावरण तयार होत.
हम्म,
एक्झॅक्टली सांगायचं म्हणलं तर प्रत्येक तालुक्यामध्ये एक दोन एक दोन गावाला गरमीची लेवल होऊन हा पाऊस वाढू शकतो.
हम्म,
एकंदरीत महाराष्ट्राचं जे चित्र आहे, आता एक बऱ्याच ठिकाणी आपण बघतोय की उदाहरणार्थ नाशिक असेल, नगर परिसर असेल, छत्रपती संभाजीनगरमध्ये काही ठिकाणी, तर गेवराई वगैरे पट्टा देखील काही ठिकाणी कदरून टाकले पावसाने, पण काही ठिकाणी अजूनही म्हणावा असा पाऊस नाही या भागामध्ये.
हम्म,
सोलापूरचा पण उत्तरेकडील भाग येतोय, सांगलीचा सुद्धा काही भाग येतोय आणि पंढरपूर मोहोळ परिसर सुद्धा आणि इंदापूर परिसर सुद्धा ही कंडिशन आपल्याला पाहायला मिळते.
हो.
पण एकंदरीत हे चित्र पाहता आता जर 8 दिवस जरी उघडीप दिली पावसाने तरी या भागामध्ये पाणी फोडायची वेळ येते. राहुरी वगैरे भागामध्ये सुद्धा ही कंडिशन आहे. तर एक्झॅक्टली या कंडिशन एक पुन्हा एकदा एक दिलासा म्हणून मागच्या सुद्धा रेकॉर्डिंगमध्ये तुम्हाला ती गुड न्यूज दिली होती की एक लो प्रेशर महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या 20-21 तारखेच्या दरम्यान दाखल होतंय.
हम्म, हो.
19 तारखेला दाखल होईल, मात्र प्रभाव त्याचा 20 किंवा 21 तारखेलाच पडेल. या काळामध्ये काय होणार आहे, भाग बदलत पाऊस पडणार आहे.
हम्म,
भाग बदलत पडल्या पावसामुळे काही ठिकाणी वितळण का होईना, पेंडवणी का होईना, पण हा बऱ्याच ठिकाणी 60% व्याप्तीचा आहे.
हम्म,
आणि एकंदरीत ज्या भागामध्ये पावसाने कदरलंय त्यांना ही 8 दिवसाची म्हणजे 12 ऑगस्ट पासून ते 19 ते 20 ऑगस्ट पर्यंत एक विश्रांती मिळते. आणि 8 दिवसामध्ये बरेचसे कामं वगैरे वापसा मोड होणं अशा गोष्टी घडतात, वापसा म्हणजे वापसा होणं वगैरे गोष्टी घडतायत.
हम्म, हम्म,
आणि यामध्ये टेम्परेचर सुद्धा 30-32च्या कालावधीमध्ये जाणार आहे. त्यामुळे एक वापरा होण्यासाठी एक पोषक वातावरण, सूर्यप्रकाश चांगल्या पद्धतीने मिळणार आहे. गरमीची लेवल वाढल्यामुळे अचानकच एक दोन ठिकाणी स्थानिक वातावरणाचा अपवाद घडू शकतो, पण तो 1-2% राहिलेला आहे. 98% पाऊस हा उघडणार आहे. करू द्या त्यांना. पण एक विनंती असेल तुमच्याही मार्फत आणि माझ्याही मार्फत, जसे आपण याच्या अगोदर सुद्धा याची चर्चा केली की आपला तोडकर हवामान अंदाज जो लाईव्ह असतो आपल्या चॅनलवरती, तिथे सुद्धा येऊन तुम्ही लाईव्ह मध्ये डायरेक्टली मी लाईव्ह असतो आणि तुम्ही लाईव्ह मध्ये कमेंट देखील करू शकता, त्या प्रश्नांचं उत्तर तिथे दिलं जाईल. तोडकर हवामान अंदाज तुम्ही युट्यूबला जरी सर्च केलं की सर तुम्हाला फेटा घातलेला माझा फोटो दिसतो आणि त्या चॅनलला सबस्क्राईब करून तुम्ही तिथे संध्याकाळच्या 8 वाजता डेली लाईव्ह पाहू शकता.
हो.
बोला.
तर सर, काही मित्रांच्या कमेंट होत्या की खंड राहणार का, तर राहणार तर किती दिवस राहणार समजा?
आता कसं आहे ठाकरे सर, मी तुम्हाला याच्या आधी खंडाची एक्सप्लेनिंग केलेली आहे. शेतकरी शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहत नाही म्हणून त्यामुळे हा प्रॉब्लेम येत असेल बहुतेक. तर आता बघा, अल्निनोच्या खंडामध्ये 1.5 महिना खंड होता, त्याची तीव्रता ही दुप्पट होती. आता हा लानिनाच खंड आहे. अल्निनो आणि लानिना हे दोन्ही गोष्टी समजून घ्या मित्रांनो, कारण की लानिनाच्या काळात एकतर खंड कमी असतो, लानिनाच्या काळात पाऊस लागोपाठ लागोपाठ राहतो, काही ठिकाणी कदरून टाकतो तर काही ठिकाणी मोजके भाग तो सोडतो देखील. तर अशा भागामध्ये लानिनाच्या खंडामध्ये एक तर तीव्रता कमी, 8 दिवसाला एक तर चांगला पाऊस पडण्याचे चान्सेस आहेत. एक म्हणजे हा ऑगस्ट महिना ज्यांना कदरून टाकले पावसाने अशा भागांना एक पोषक ठरणार आहे आणि ज्यांना बिलकुल कमी पडलाय अशा भागांना थोडंफार अडचणीत आणू शकतो, पण खंड कमी आहे आणि एकंदरीत 8 दिवसाला हाही पाऊस येत असल्यामुळे या खंडात कमी पडलेल्या भागांना सुद्धा हा दिलासा देणार आहे. याच्याबद्दल आपण अगोदरही बोललो. तर विशेष म्हणजे आता बघा, हा जर पाऊस आला 21 तारखेला किंवा 20 तारखेला तर हा 3-4 दिवस सहज राहू शकतो, म्हणजे एक 22-23 पर्यंत राहू शकतो. एक्झॅक्टली हा कमी झाल्याच्या नंतर पुन्हा 28-29 ला तो पाऊस येऊ शकतो. म्हणजे 8 दिवसाला आणि 6 दिवसाला मी याच्या आधी एक्सप्लेन केले की पाऊस येण्याचे चान्सेस आहेत. आणि हा खंड जो आहे, खरं तर याला खंड म्हणूच नाही, एक पावसाची विश्रांती म्हणूयात, पण हा जो खंड आहे हा 7 किंवा 8 सप्टेंबर पर्यंत महाराष्ट्रामध्ये राहणार आहे. त्यानंतर ही विश्रांती पूर्णपणे बंद होऊन एक परतीचा प्रवास 8 सप्टेंबर कालावधीमध्ये किंवा 16 सप्टेंबरच्या कालावधीमध्ये एक आठवड्याभरामध्ये कोणत्याही तारखेला विभागानुसार तो सुरुवात करणार आहे. एक्झॅक्टली तो 8 तारखेला सुरुवात करेल, पण तो पूर्व विदर्भाकडनं सुरुवात करेल आणि 8 पासून तो 12-13 पर्यंत संपूर्ण महाराष्ट्र व्यापेल. आणि तो जो काळ असणार आहे त्यामध्ये मेघगर्जना होणं, अल्ट्रा सिरस सेक्टोकोलंबस नावाच्या ढगांची निर्मिती होणं आणि सेक्टोकोलंबस नावाच्या ढगांमध्ये मायक्रॉनमध्ये जाडी जर मोजली तर 120 पर्यंत जाऊ शकते. त्यामुळे ढगफुटीसारखे प्रकार देखील मोजक्या ठिकाणी घडू शकतात किंवा मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता असते. यामध्ये विजा कडाडणं ही देखील शक्यता असते. आणि एक्झॅक्टली सांगायचं म्हटलं तर हा ढग पूर्वेकडून येत असल्यामुळे उन्हाची तीव्रता पश्चिमेकडे आहे. दिवस मावळता जर ढग आलं तर पश्चिमेकडून सूर्यप्रकाश यावरती पडतो, पांढऱ्या कलर दिसतोय आणि अचानकच तो आपल्याला येतोय. म्हणजे तुम्ही याच्या अगोदर अनुभवलं असेल सोयाबीन काढता वेळेस किंवा इतर कुठलेही पिकं काढता वेळेस, तर ह्या ढगामधनं अचानकच पाणी मुसळधार देखील बरसताना आपण पाहिलेले आहे.
ओके ओके, धन्यवाद सर.
हो, काळजी करू नका, सप्टेंबरमध्ये परतीचा प्रवास जबरदस्त आहे.
हम्म, हम्म.
आणि विशेष म्हणजे यंदा ज्यांना पाऊस कमी झालाय त्यांना उलट हा दिलासाच राहणार आहे. कारण की जर अचानक जर अजूनही परतीच्या प्रवासात आम्ही अंदाज बांधलाय असा अशा पद्धतीने हा पाऊस आहे, त्या पलीकडे जर त्याची नोंद झाली तर एक नासाडीचे देखील चान्सेस होऊ शकतात.
हम्म, हम्म. हम्म.
त्यामुळे ज्यांना ऑलरेडी पाऊस कमी आहे त्यांना तो फायदेशीर देखील राहू शकतो.
हम्म.
एक्झॅक्टली आता शेतकऱ्यांच्या मनात असा प्रश्न पडलाय की जर आम्हाला पाऊस कमी आहे आणि जर चिन्ह नासाडीचे असतील तर आम्ही फायदेशीर राहील, पण नाहीच आला तर आम्ही काय फायदेशीर राहणार आहोत, ह्या दोन्हीचा प्रश्न आहे.
हम्म.
तर याबद्दल मी दिनांक 15 तारखेला हा देखील विषय क्लिअर करून या बाबतीचा 100% गॅरंटी असणारा हा पाऊस देखील तुमच्यापुढे एक्सप्लेन करूयात.
ओके ओके, धन्यवाद सर.
धन्यवाद. <clears throat>